हे घ्यायचं बरं का. हे सगळं फोटो ते दुसरं फोटो दाबायचं, सोडायचं. अरे तू मोबाईल खाली ठेवू फाड.
गाळूनच होता ना. किती तांबे बतायचे? एका पंपाला दोन तांबे, मग किती पंप होते? आम्ही या औषधाची फवारणी केली आहे ड्रिचिंगसाठी. पावसामुळे ऊस पिवळा पण पडला आहे. काही काही ठिकाणी खोडकिडा लागल्यामुळे ऊसाचे कोंब जळाले आहेत. त्यासाठी आम्ही हे ड्रिचिंगसाठी औषधं घेऊन आलो आहे. हे पहा, माझे मिस्टर औषध फ ड्रिचिंग करताना. ह्या औषधामुळे खोडकिडाही नाहीसा होतो व पिवळा पडलेला ऊससुद्धा हिरवा होईल.
अरे औषध जास्त पडते का? एवढं वाटी वाटी पडलंच पाहिजे ना. मग तुम्हाला दहा पंप तर.
काय होतं ह्याने?
खोडकिडा हे ऊसाची ड्रेंचिंग चालू आहे खोडकिड्यासाठी, तसेच पांढऱ्या मुळ्यांची वाढ होण्यासाठी. एकोणीस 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 तेरा चाळीस तेरा मला ते औषध औषध औषध
किती पंप करायचे अजून?
तीन दोनच तांबे होतात.
हम्म.
हलवले का?
हा,
आता खाली राहायचं सगळं. वत
थोडस बघते. हा, करा करा. ते मोठ्या बादलीमुळे लय बरं पडतंय.
खेळावंच लागलं असतं का नाही?
हा
नाही तर खेळावंच लागलं असतं. हा, ते बादली दोघं दो काय काय भरून ठेव, तो भरून वर ठेव. तिथं वतायची पंप. मी थोडा पुढे गेलो ना, थोडी बादली वाटायची.
हा
आणि काय नसते याला हंड्याला जिथं आणून लागतो वालच टाकतो उतर. तिथं तरी जर नाही तर मग ती दोन्ही हाताने ती तरी फिरव, एका हाताने फाय नाही
हा, लय पॅक झालंय
बरं का? काय करतो ते थोडंसं मारतो, थोडी बादली वर करतो.
का?
वरण जरा चांगलं मारत येतो गाड्या वरूनच स्टॉपर काढून वाटायची वरच्यावर थोडी कमी.